मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याचा धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश होतो आणि या दिवसालाच आपण मकर संक्रांत असं म्हणतो. मकर संक्रांतीच्या दिवशी खरमासाची देखील समाप्ती होत असते आणि मकर संक्रांतीच्या दिवसापासून अनेक शुभ आणि मांगलिक कार्याला सुरुवात होते. म्हणून मकर संक्रांती सण हा आपण साजरा करतो. मकर संक्रांतीपासून उत्तरायणाला देखील सुरुवात होत असते. त्यामुळे मकर संक्रांत हा प्रकाशाचा सण आहे, समृद्धीचा सण आहे. त्यामुळे मकर संक्रांतीपासून अनेक शुभ कार्याची सुरुवातही होते. तर मकर संक्रांतीपासून तुम्ही तुमच्या आध्यात्मिक कुठलेही शुभ कार्य करायचे असेल तर मकर संक्रांतीपासून तुम्ही त्याची सुरुवातही करू शकता. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कटाक्षाने काही गोष्टी टाळायच्या आहेत, त्यासोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काही गोष्टी करायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्यांबद्दलचीच माहिती घेणार आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काय करावं आणि काय काय करू नये, जेणेकरून संपूर्ण मकर संक्रांतीचं फळ आपल्याला प्राप्त होईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहे. तिच्या दिवशी तीर्थस्नानावरती महत्त्व आहे, परंतु आपण सगळेजण तीर्थक्षेत्री जाऊ शकत नाही. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकू शकता, गोमूत्र असेल तर गोमूत्र देखील दोन थेंब टाकून तुम्ही आंघोळ करू शकता आणि तीळ पांढरे तीळ टाकून तर आपल्याला आंघोळ करायचीच आहे मकर संक्रांतीच्या दिवशी. तसं पाहिलं तर भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत या तिन्ही दिवशी म आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ थोडेसे टाकायचे आणि आंघोळ करायचे आहे. संपूर्ण घरा घरात जेवढेही व्यक्ती असतील, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकूनच आंघोळ करावी. त्यानंतर आंघोळ झाल्याच्या नंतर देवपूजा करायची आहे. सूर्याला आवर्जून मकर संक्रांतीच्या दिवशी अर्घ द्यायचा आहे, जल अर्पण करायचं आहे. ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता सूर्याला अर्घ देताना. तसं तर संपूर्ण पौष महिना सूर्याला अर्घ देणं अतिशय शुभ आहे, परंतु वर संपूर्ण पौष महिना आपल्याकडून झालं नाही तर ॲटलिस्ट रविवारी किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी तरी तुम्ही सूर्याला अर्घ देण्याचा नक्की प्रयत्न करा. ते पाणी खाली आपल्या पायाला लागणार नाही किंवा पाय त्याच्यावर पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही एखाद्या बकेट खाली ठेवू शकता किंवा कुंडीमध्ये तुम्ही एखाद्या झाडांना असं पाणी अर्पण करत करत तुम्ही सूर्याकडे बघत तुम्ही जल हे सूर्याला अर्पण करू शकता. सूर्याचा मंत्र तुम्ही ओम गृहिणी सूर्याय नमः म्हणा किंवा ओम आदित्याय नमः, ओम खगाय नमः हा मंत्र जर तुम्हाला येत असेल तर तसे तसं देखील तुम्ही म्हणू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी देवपूजा करायची आहे. त्यानंतर दाराच्या बाहेर आवर्जून रांगोळी काढा, कुंकाचं स्वस्तिक देखील तुम्ही काढा, रांगोळीचं स्वस्तिक काढा. रांगोळी अगदी खूप घाई असते मकर संक्रांतीच्या दिवशी, परंतु छोटीशी का होईना रांगोळ आवर्जून काढायची आहे. संक्रांती हा सुवासनीचा सण आहे, त्यामुळे सुगड पूजा देखील आवर्जून मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला करायचीच आहे. सुगड तुम्ही आणून घ्या आणि त्यानंतर सुगड पूजा करायची आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी वाण बनवू नये, तुम्ही भोगीच्याच दिवशी अगोदर आदल्या दिवशी वाण बनवून घ्यायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी वाण बनवत नसत, म्हणजे जे काही आपल्याला कापायचं आहे, गाजर किंवा पेरू किंवा ऊस आपण जे कापून वाणामध्ये टाकतो त्या वस्तू तुम्ही तुमच्या घरातल्या पुरुषांकडूनच कट करून घ्या. म्हणजे आमच्याकडे तर अशीच पद्धत आहे की घरातली पुरुष पुरुष मंडळी भोगीच्याच दिवशी आदल्या दिवशी मकर संक्रांतीचं वाण हे कापून देतात आणि आम्ही मग ते मिक्स करून ठेवतो. म्हणजे आहे ना किती छान पद्धत की पुरुषांनी ते बनवायचं आणि नंतर मग स्त्रियांनी ते हळदी कुंकू वाण म्हणून द्यायचं. तर हा सण मकर संक्रांत फक्त काही स्त्रियांसाठीच नाही, पुरुषांनी देखील हे नियम आवर्जून पाळावे, घरातल्या स्त्रीसाठी पाळावे, कारण की कुठलाही सण हा अतिशय आनंदाचा सण असतो आणि मकर संक्रांत हा खरंच खूप आनंदाचा सण आहे. भोगी मकर संक्रांत, भोगीचा अर्थच तो असतो की उपभोग घेणे, तर मकर संक्रांतीचा देखील तसंच आहे. मकर संक्रांत देखील अतिशय आनंदाचा सुवासीन स्त्रीचा सण आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल की पुरुषांनी हे सगळं कट करावे, तर आवर्जून पुरुषांनी ह्या सगळ्या गोष्टी कट करावं, करून द्याव्यात आपल्या स्त्रीच्यासाठी, आपल्या घरातल्या लक्ष्मीसाठी. संक्रांतीच्या बाबतीत जो पुढचा नियम आहे तो म्हणजे यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. मग तुमच्याकडे जर अशी पद्धत असेल की पिवळा रंग वर्ज्य करायचा तर मग तुम्ही पिवळा रंग वर्ज्य करा, परंतु मग बाकीच्या पिवळ्या रंगाच्या वस्तू काही वर्ज्य करायची गरज नाही. मग खूप जणांच्या मनामध्ये विचार येतो की हळद वर्ज्य करायची का, दागिने वर्ज्य करायचे का, तर नाही, तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता, तुम्ही हळद देखील लावू शकता, कारण की हळदी कुंकाचा सगळ्यात जास्त मान आहे, त्यामुळे हळद वर्ज्य करायची नाही आणि तुम्ही दागिने देखील घालू शकता. मग बाकीच्या गोष्टी तुम्ही पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नका, मग तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालू शकता किंवा कुठल्याही रंगाच्या तुम्ही बांगड्या घालू शकता. पिवळ्या रंगाची साडी सोडून मग कुठल्याही रंगाची तुम्ही साडी घालू शकता, त्याला काही हरकत नाही. म्हणजे असं होते की खूप जण मग पिवळा रंग अशुभ आहे असं सगळं मानलं जाते, मग अशा गोष्टी निर्माण होतात, आपल्या देखील मनामध्ये येते, परंतु असं काही नाही. मग तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल तर तुम्ही पिवळा रंग फक्त साडीमध्ये वर्ज्य करा, बांगड्यामध्ये वर्ज्य करा, बाकीच्या गोष्टी तुम्ही करू शकता. किंवा कुणाकुणाकडे अशी पद्धत देखील नसते की पिवळा रंग वर्ज्य करायचा, की खूप जण असे मानतात की देवीने जे जो रंग परिधान केला आहे मग तो अशुभ कसा असणार, आणि तो व रंग वर्ज्य देखील केला जात नाही, त्या रंगाची साडी देखील परिधान करतात, बांगड्या देखील घालतात, परंतु मग तुमची पद्धत जशी असेल तसं करा, परंतु हळद वगैरे दागिने तुम्ही घालू शकता, त्याला काही हरकत नाही. आवर्जून संक्रांतीच्या दिवशी सोळा शृंगार करा महिलांनो, कारण की हा सण सुवासिनीचाच आहे. आणि बघा, सुवासिन स्त्रीलाच या सगळ्या गोष्टी का बरं लावून दिलेल्या आहे की मंगळसूत्र घालायचं, जोडवे घालायचं, म्हणजे आजकाल खूप फॅशन आहे की मंगळसूत्र घालायचं नाही, आता ऑफिसमध्ये वगैरे जातात, ऑब्वियस आहे की जोडवे खूप असे ठसठशीत घालायचे नाही. पूर्वीच्या काळी बायका असे मोठे मोठे जोडवे घालायचे, मंगळसूत्र देखील खूप मोठे मोठे घालायचे, परंतु आता जग बदललं आणि सगळ्या गोष्टी ह्या छोट्या छोट्या झाल्या, अगदी छोटेसे जोडवे घालतील किंवा काही आता घालत देखील नाही. परंतु त्यामागचं सायंटिफिक कारण देखील आहे की त्यामुळे आपल्या ज्या नसा आहेत त्या दबून असतात. मंगळसूत्र परिधान करा, करा, के, केल्यामुळे देखील अनेक फायदे होतात, त्यामुळे आवर्जून तुम्ही ह्या गोष्टी मकर संक्रांतीच्या दिवशी तरी घाला. म्हणजे ह्या सुवासनीच्या गोष्टी आहे आणि ह्या सुवासनीलाच त्यामुळे लावून दिलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही मंगळसूत्र घाला, जोडवी घाला, बांगड्या घाला, मेहंदी काढा, छान मस्त मेहंदी काढा, गजरा लावा. गजरा यावेळेस मकर संक्रांती देवीने जाईचं गजरा लावू शकता तुम्ही, मोगऱ्याचा गजरा लावू शकता, निशिगंधाचा लावू शकता, कुंदाचा लावू शकता, त्यामध्ये देखील आपल्याला ऑप्शन आहे जाईचं जर तुम्हाला लावायचं नसेल तर.
तर तुम्ही सोळा शृंगार नक्की करा, सिंदूर लावा, लिपस्टिक लावा, सगळ्या ज्या बायकांच्या सोळा शृंगारच्या गोष्टी आहेत त्या आवर्जून या मकर संक्रांतीच्या दिवशी करा. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही तिळाचं दान करू शकता, गुळाचं दान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही कपडे देखील दान करू शकता, वस्त्र आपण ज्याला म्हणतो ते, परंतु जुने पुराणे वस्त्र आपल्याला दान करायचे नाही. तुमच्याकडून शक्य असेल तर नवीन वस्त्रच घेऊन तुम्ही दान करा. आता थंडीचे दिवस आहे, कोणाला तुम्ही चादर देखील एखादी गोरगरिबाला दान केली तरी सुद्धा चालते, म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांना, याला आपण स सपात्री दान म्हणतो. ज्यांना गरज नाही त्यांना दान करू नका, कारण की कुणालाही आपण काही दिलं आणि त्याने ते धरून फेकून दिलं, त्याला त्याची गरज नाही, मग त्या वस्तूचं त्या दानाचं काही मोल राहत नाही. त्यामुळे ज्यांना गरज आहे, जे गरीब आहेत, खरंच त्यांना काही मिळत नाही, अशा लोकांना तुम्ही दान करा, गरजू लोकांना तुम्ही दान करा. दान म्हणजे जे काही पर्टिक्युलर दिवस असतात त्या दिवशी जर दान केलं तर त्याचे शुभ परिणामच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्याच्याने शक्य तेवढं तुम्ही दान करण्याचा नक्की प्रयत्न करा. फक्त काळे कपडे मकर संक्रांतीच्या दिवशी दान करू नये, त्यामुळे अशुभ परिणाम मिळतात. त्यामुळे तुम्ही काळे कपडे सोडून कुठल्याही वस्त्राचं तुम्ही दान करू शकता आणि नवीन वस्त्रच दान करायचे आहे. तुम्ही अन्नदान देखील करू शकता, म्हणजे तुमच्याच्याने शक्य तेवढं तुम्ही दान करण्याचा नक्की प्रयत्न करा. तुम्हाला जसं होईल तुमच्या यथाशक्ती तसं तेवढं दान करा, शक्ती दान करा. कोणी जर का दारावरती मागायला आलं तर आवर्जून त्याला काहीतरी द्या, म्हणजे असं त्याला असं वापस पाठवून देऊ नका. म्हणजे आता मागणारा तर काहीही मागतो, परंतु आपल्याच्याने यथाशक्ती जेवढं होईल तेवढं दान करा आणि तेवढंच दान करा आणि अतिशय प्रेमाने नम्रपणाने त्यांना सांगा की माझ्याकडे एवढंच आहे, मी एवढंच दान देऊ शकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी तेलाचं देखील दान करू नये. तुपाचं दान तुम्ही करू शकता, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी तेलाचं दान करणे हे वर्ज्य मानले गेलेलं आहे. संक्रांत हा सूर्यनारायणाच्या भक्तीसाठी देखील अतिशय शुभ दिवस मानला गेलेला आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही आदित्य हृदयाचं स्तोत्राचं पठण देखील करू शकता, वाचन करू शकता, तुम्ही श्रवण देखील करू शकता. मोबाईलवरती तुम्ही लावून तुम्ही हे श्रवण देखील करू शकता. मकर संक्रांत हा जगदंबेचा देखील दिवस मानला गेला आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही श्रीसूक्ताचं देखील पठण करू शकता. तुमच्याच्याने पठण नाही करणं झालं तर मग श्रवण तरी करा. म्हणजे सकाळी उठल्याच्या नंतर आपण आपले काम करताना तुम्ही मोबाईलवरती हे सगळं लावून देऊ शकता आणि आपलं श्रवण देखील होते आणि आपलं कामही होते आणि आपलं श्रवण देखील होते आणि श्रवण करणे देखील एक सेवाच असते. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडाची देखील कापणी करू नये. म्हणजे आपण असा विचार करतो की आता सुट्टी आहे, वाण देऊन झाल्याच्यानंतर, हळदी कुंकू झाल्याच्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी थोडंसं आपण गार्डनची कटाई वगैरे करूया, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी झाडांची देखील कटाई करत करत नसतात, कटिंग करत नसतात. त्यामुळे हा देखील नियम आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी पाळायचा आहे. तर अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या ज्या आपल्याला पाळायच्या आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सगळ्यांच्या सोबत गोड बोला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आपण हे मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणतच असतो. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून सगळ्यांच्या सोबत गोड गोड बोला, कोणावरही चिडू नका. घरातले तुमचे मुलं देखील असतील तरी सुद्धा त्यांच्यावरती चिडू नका, कारण की मग संपूर्ण येणारं वर्ष हे असंच जाते. संक्रांतीच्या दिवशी एवढेच हे नियम आहेत जे आपल्या घरातील बायकांनी आणि पुरुषांनी देखील पाळायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.